नमस्कार शिक्षकांनो! आज आपण C C E मूल्यांकन ॲपमध्ये मागील वर्षातील विद्यार्थी नवीन शैक्षणिक वर्षासाठी कसे जोडायचे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम या शैक्षणिक वर्षासाठी आपले वर्ग जोडले आहेत का ते तपासा. जर वर्ग जोडले नसतील तर आधी वर्ग जोडा. आता मुख्य पृष्ठावर या आणि आपला वर्ग निवडा. वर्ग निवडल्यानंतर “विद्यार्थी” या कार्डवर क्लिक करा. जर त्या वर्गात अजून विद्यार्थी जोडले नसतील तर तुम्हाला “मागील वर्षातील विद्यार्थी जोडा” असे बटन दिसेल. त्यावर क्लिक करा. आता मागील वर्षातील ज्या वर्गातील विद्यार्थी जोडायचे आहेत तो वर्ग निवडा. मग “जोडा” बटणावर क्लिक करा. यामुळे त्या वर्गातील सर्व विद्यार्थी आपोआप जोडले जातील. विद्यार्थ्यांच्या माहितीमध्ये काही बदल असल्यास ती संपादित करा. एखादा विद्यार्थी शाळा सोडला असल्यास त्याला हटवा आणि जर नवीन विद्यार्थी असतील तर ते स्वतंत्रपणे जोडा. बस, इतक्या सोप्या पद्धतीने आपण मागील वर्षातील विद्यार्थी नवीन शैक्षणिक वर्षात जोडू शकता.